पश्चिम रेल्वेच्या एकवीस कोटींच्या जॉब रॅकेटचा आता पर्दाफाश झालाय. तीनशेहून अधिक तरुणांनी एकवीस कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचा दावा केलाय. जॉब रॅकेटमधील मास्टर माइंड हरताली रोहिदासला अटक देखील करण्यात आली आहे. नोकरीचं आमिष दाखवून प्रत्येक तरुणाकडून नऊ ते दहा लाख घेतल्याची कबुली यावेळेस देण्यात आली आहे. खळबळजनक ही बातमी आहे, ती म्हणजे पश्चिम रेल्वेच्या एकवीस कोटींच्या जॉब रॅकेटचा आता पर्दाफाश झालाय. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी निखिल आपल्याबरोबर आहेत. निखिल, पश्चिम रेल्वेच्या एकवीस कोटींच्या जॉब रॅकेटचा पर्दाफाश झालाय, नेमकं हे काय प्रकरण?
नक्कीच गौरी, ज्यावेळी आपण पाहिलं अनेक ज्या नोकर भरत्या येतात त्या भरत्यांमध्ये रेल्वे भरती ही देखील मोठ्या स्वरूपाची येते. त्यामुळे सरकारी नोकरी लागण्यासाठी अनेक जे विद्यार्थी असतील किंवा जे जॉब शोधणारे नागरिक असतील ते अशा जॉबला भूलथापांना बळी पडताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अशाच प्रकरणामध्ये मुंबई मुंबई रेल्वेची भरती निघाल्याचं सांगून एका नागरिकाने आहे ते जवळपास अनेक नागरिक अनेक जे नोकरी इच्छुक त्यांची संपूर्णपणे जी ही संपूर्णपणे आहे तर ती फसवणूक केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. जवळपास एकवीस कोटी रुपये आहेत त्या या सर्व युवकांकडून लुटल्याचं या ठिकाणी निष्पन्न झालेलं आहे. हा संपूर्णपणे रॅकेट आहे तो पश्चिम रेल्वे पोलिसांनी आहे तो पर्दाफाश केलेला आहे. त्याचा रेल्वे स्टेशनवरती जी सं अमाऊंट आहे, जी उर्वरित रक्कम आहे ती घेण्यासाठी या ठिकाणी या नागरिकाला बोलवण्यात आलं आणि या ठिकाणी पोलिसांनी योग्य असा सापळा करत या नागरिकाला आहे ते पकडण्यात आलेलं आहे.
जी जी
जवळपास मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रॅकेट असल्याचा संशय असल्याचा व्यक्त करत अधिकचा पोलीस या ठिकाणी तपास आहे तो करत आहेत आणि नक्कीच या प्रकरणातून एक मोठं रॅकेट पुढे येईल, ज्या अनुषंगाने जी विद्यार्थ्यांची असेल किंवा ज्यांना नोकरी पाहिजे त्यांची फसवणूक होते त्यांच्यापासून रोख लागू शकतो.
जी नक्कीच निखिल, अधिक अपडेट याबाबत आपण घेतच राहणार आहोत, पण तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
अशा अनुषंगाने संपूर्णपणे हा.